आज मात्र मुन्नाने गजाची सुट्टी उशिरा केली. बघूया गजा परतान घेणार का? एवढ्या जोरात घे, घे गजाला आत घे, गजाला आत घे. बैल पुढे का जातोय, पुढे का जातोय? येऊ दे, सरळ येऊ दे, सरळ येऊ दे. जबरदस्त जोरात जोडी पळतोय आहे. हातातलं टायमिंग लावलेलं आहे, टेन्शन घेऊ नका अजिबात. येणार, येणार, येणार. वेग मात्र मंदावलाय. दिसत नाही पुढचा. ओ मामाने मागे वा जरा. निदान पळताना नाही पण पुढे आलेली तरी जोडी दिसू दे आम्हाला. डिजिटल घड्याळावर चाललेली ही स्पर्धा आहे. जबरदस्त बैल बघा कशी देखणी आहेत. बैलांचा कोला बघा, बैलांची मेहनत काय बघा. खूप मोठी लावणी लावून शेतकऱ्याची बैल हौस म्हणून मैदानात आलेले आहेत. राजा आणि सर्जाची जोडी आहे. तुरळचे अर्णव सचिन हरेकर यांचा घरचा साज. जाऊ दे जोरात, जाऊ दे. बघा कसे देखणे बैल पळतायत. खिल्लार बघ, बैल बघितल्यानंतर कसं समाधान होतं. फिरो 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 फिरो. ए छत्रीवाले मागवा, ए डाव्या बाजूचे. हा आले जोडे, आले राजा आणि सर्जा. चल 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 चल. येऊ दे जोरात. सुंदर. 18 सेकंद 36 पॉईंट. जोडीचा ड्रायव्हर साहिल चाळके. ए बारक्या, छत्री नाही तो उघडायची. हो माग मागवा. ओ टोपीवाले मागवा जरा. त्या खुर्चीवाल्यांच्या सगळ्यांनी मागवा. एक तर नाच्या. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. साहिल चाळकेची कमाल आहे. बघूया आता काय करतो. ज्या साहिलने गावठी गटामध्ये पहिला नंबर घेतला होता, आज तो ड्रायव्हर आहे. घाटी गटामध्ये ही जोडी बसवणार का? काय झालं, परतानावर बैल थांबली का? येऊ दे जोरात. बैल वाढायला पाहिजे, बैल वाढायला पाहिजे. नाच्या आज थोडासा दमल्यासारखा का वाटतोय? येऊ दे जोरात. बराच वेळ गेला. 23. जोडीचे ड्रायव्हर अक्षय खांबे. अक्षय खांबे बऱ्याच दिवसानं हातात लुंगी दिसतोय. बघूया आज अक्षय काय करतोय. सुंदर अशी वासरे आहेत. दोन दाती वासरे आहे, बघूया. जाऊ दे जोरात, हे देवा. बाहेर कशाला जातोय, बाहेर कशाला जातोय अक्षय? बैलावर, बैलावर, बैलावर. ओहो, दुर्दैवाने जोडी बाद.
तर मगाची जोडी बघा जी रेलिंग पार केली.
शोगेमसाठी जोडी पळते. दुर्दैवानं पहिल्या झटक्यात जोडी बाद झाली होती. नांगरी पडतोय परत एकदा. बैल काय फिरायचं म्हणत नाही. अक्षय उठ, अक्षय उठ, तुला उठावंच लागेल, बैलाला फिरवावंच लागेल तर तू येणार. शोगेम असला तरी सुद्धा तुझा कसब दाखव.
पळतात बघा बैल, अतिशय सुंदर बैल आणि देखणी बैल.
पंच टाळे आहेत ना बरोबर बघा.
मित्रांनो, सर्जा आणि पुष्पा एकदा परत एकदा मैदानात.
अभिषेक भिंगारडे आणि त्यांचे सहकारी मैदानात सुट्टी करायला मन्या चालते. जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर जोडी सरळ रेषेत जाते. सूर्यदादा येताना घे सर्जाला आतमध्ये घे, जागेवर फिरू. काय झालं बरं? फिरायला पुढे का जातो? घे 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 घे, वाढव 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 वाढव. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात सर्जा आणि पुष्पा, एवढ्या जोरात. 21-19. ज्या किरण कदमांच्या सोन्यानं त्यांचं नाव छकड्याच्या मैदानात अनेक ठिकाणी गाजवलं, तो सोन्या लाडका येतो उजवीकडे पळायला आणि त्याच्या जोडीला डावीकडे शंभू. जोडीचा ड्रायव्हर रामू हमणे आदवेकर. आज रामूला पाखऱ्याजवळ काही करामत दाखवता आली नाही. बघूया सोन्याला घेऊन रामू आता काय करणार.